नमस्कार मैत्रिणींनो, Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ही मोत्याची गदा चैत्रांगणमध्ये ठेवण्यासाठी पण ही रांगोळी आपण ठेवू शकतो. तर ही मोत्याची गदा कशी बनवायची ते बघणार आहोत. यासाठी मी काय साहित्य घेतलं आहे ते बघूयात. हे बघा मैत्रिणींनो, आपण साहित्य बघतोय. मी केशरी रंगाचे सहा नंबरचे मोती घेतलेत आणि क्रीम कलरचे पाच नंबरचे मोती, कात्री, पन्नास नंबरची वायर आणि सुई. एवढं साहित्य आपण दोन रंगांमध्ये ही गदा बघणार आहोत. ही पूर्ण मोत्याची एकाच रंगाची आहे. आता आपण या दोन रंगांमध्ये गदा बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला वायरला सुई वायरमध्ये ओवून घ्यायची आणि वायरला गाठ मारायची. हे बघा मैत्रिणींनो, मी अशी गाठ मारून घेतली आणि याच्यामध्ये आता तीस मोती सहा नंबरचे वायरमध्ये ओवून घेणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, वायरमध्ये आपण असे तीस मोती ओवून घेतलेत आणि त्या तीस मोत्यांपैकी वीस मोत्यांचा आपल्याला गोल बनवायचा आहे. तर तीन, तीन आणि तीन सहा, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. हा जो वीसवा मोती आहे म्हणजे इकडून बघितलं तर अकरावा येईल, जिथून आपण गाठ मारली तिथून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. हे बघा मैत्रिणींनो, हे दहा मोती सोडून द्यायचे आणि हा अकरावा मोती जो आहे म्हणजे इकडून बघितला तर विसावा आणि इकडून खालून जिथून गाठ मारली तिथून बघितला तर अकरावा. त्या अकराव्या मोत्यामधून आपल्याला सुई विरुद्ध दिशेने ओवून घ्यायची आहे. म्हणजे आपण नेहमी जसं सहाचं गोल करतो तसं हे वीसचं गोल होईल आपलं. अजून एकदा पूर्ण ह्या सर्कलला गुंफून घ्यायचं. आता परत ह्या खालच्या दहा मोत्यात आपल्याला वायर न्यायची आहे.
इथे एक आपण अशी गाठ मारून घ्यायची, सरगाठ. आणि परत आपण त्याच दहा मोत्यातून सुई वरच्या दिशेला घेऊन येतोय. आता आपल्याला इथे मध्ये मणी ओवून इकडे पंधरा आणि इकडे पंधरा, हे सॉरी इकडे दहा आणि इकडे दहा अशा मोत्यांच्या मध्यभागून एक रेष मोत्याचीच ओवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये किती मोती बसतात बघूयात आपण. हे पाच नंबरचे मोती घेतलेत मी, तुम्ही चार नंबरचे वगैरे जरी असतील तरी घेतले तरी चालतील. सात मोतीच घेऊयात मैत्रिणींनो. सात मोती घेतल्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हे दहा मोत्यांचं सेंटर घेतोय आपण. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा मोत्यांच्या डावीकडे किंवा उजवीकडे आपण वायर ओढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला मोती ओवायचे पाच नंबरचेच.
आता खालच्या साईडचे दोन मोती सोडून आपण परत वर जशी वायर गुंफली होती तशीच वायर गुंफून घ्यायची आहे. गोलचा आकार नाही बिघडू द्यायचा, शक्यतो व्यवस्थित गुंफून घ्यायची वायर. आता याच पद्धतीनं इकडच्या साईडनं पण करून घ्यायचं. पाच मोती ओवून घेतले आणि इकडच्या साईडनंच दोन मोती सोडून इकडून एकदा वायर गुंफून घेतली. आता आपण सेंटरच्या याच्यात आलो आहे. इथे तुम्ही दोन रांगा या गदेत घेतल्या तशा तशा घेतल्या तरी चालतील. मी थोड्या जास्त छान दिसेल म्हणून तीन रांगांचं करतीये. ते बघा मैत्रिणी, इथं आता आपण एक आठ नंबरचा मोती घेणार आहोत आणि त्याच्यावर छोटासा पाच नंबरचा मोती. आता हा मोती सोडून द्यायचा आणि या केशरी गोल मण्यांमधून जे दहा मणी आहेत आपले इकडच्या साईडचे त्यातून पूर्ण वायर गुंफून घ्यायची.
तर आता आपण हे जे लूज वाटतायत मणी तर ते फक्त वायरने पूर्ण गुंफून घ्यायचे. गुंफत गुंफतच त्याला आकार द्यायचा आहे आपल्याला. हे बघा मैत्रिणी, हे आपली आता गदा. आता इथे थोडं लूज वाटतंय, तर आता आपण परत अजून एकदा ही वायर या सगळ्या दहा मोत्यामधून गुंफून घेणार आहोत. एकदा दोनदा घेतलं तरी चालेल. हे बघा आता आलंय. हे असं व्यवस्थित थोडंसं नंतर करून घ्यायचं आणि इथं आता गाठ मारून इथं तुम्ही असा रंगीत एक छोटासा मणी घातला तरी चालेल, छान दिसतं असं. हे बघा हे असं रंगीत एक छोटा मणी घालून परत सगळ्या मोत्यांमधून ही वायर काढून घ्यायची. मोत्यांच्या याच्यामध्ये आपण जेवढं डेकोरेशन करू तेवढी वस्तू मोत्याची छान दिसते.
आता गाठ मारून आपण वायर कट करून घेणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, ही आपली अशी झाली सुंदरशी हनुमानजीची गदा. तर हे बघा, ही ही जी गदा आहे ही मी तारेमध्ये बनवलेली आहे. हे बघा, दिसती तुम्हाला इथे तार, ही तार. तर खूप मैत्रिणींकडे तार मिळत नाही असं ज्या बऱ्याच जणी म्हणल्या होत्या, त्यामुळे मग मी आज त्यांना वायरमध्ये पण बनवता येते, फक्त वायर दोन तीनदा गुंफून घ्यावी लागती. आणि ही वायरमधली गदा, ही तारेमधली, तारेमधली खूपच सुंदर येते. तुम्हाला मिळाली तार तर शक्यतो छानच आहे, पण जरी तार नाही मिळाली तरी पण तुम्ही असं मोत्यांमध्ये बनवू शकतात. तर हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा मोत्याच्या गदेचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त मैत्रिणींना, आणि Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो, तुम्ही वेळात वेळ काढून Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघता त्यासाठी thank you.